महाराष्ट्रातले लोक त्यांना महागाईवर प्रश्न विचारतील. मग त्यांनी आधीच नाटक सुरू केलं, हिंदू मुस्लिम दंगा फसाद सुरू केला. नितेश राणेच्या सभेमध्ये तो चिथावणीखोर बोलतोय म्हणून पोलीस बंदोबस्ताला गेले तर पोलिसांवर दडपण आणण्याचा प्रयत्न नितेश राणे करतो आणि सांगतो कोण फतवे काढतोय म्हटलं, का फतवे, आम्ही पण फतवा काढू. अरे काढ की, काढ की, कोण तू, कोण तू, तुझा काय म्हणून व्हिडिओ रेकॉर्ड केला जाईल? तू कोण असा चिकना बाण करणार आहे की तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करावा कुणी? सुरू झाला म्हणता म्हणता संपते, तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करायचा होय? की त्यांना माहिती होतं की निवडणुका लागणार आहेत, त्यांना माहिती होतं की महाराष्ट्रातले लोक त्यांना बेरोजगारीवर प्रश्न विचारतील, महाराष्ट्रातले लोक त्यांना महागाईवर प्रश्न विचारतील. मग त्यांनी आधीच नाटक सुरू केलं, हिंदू मुस्लिम दंगा फसाद सुरू केला. हा हिंदू तो मुस्लिम, हा हिंदू तो मुस्लिम.
ईशान्य मुंबई महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दीनानाथ पाटील यांच्या प्रचारासाठी sushma andhare यांनी Rajthackeray, niteshrane आणि फडणवीस यांची चांगलीच धुलाई केली. sushmaandhare म्हटले, महाराष्ट्रातील कळंक लागलेला Rajthackeray म्हणजे भाजपकडून सुपारी घेणारा अध्यक्ष. मोदीला चांगलेच समजले आपली सत्ता येत नाही म्हणून मोदींनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना ऑफर दिली. पुढे sushma andhare नितेश राणेंना म्हणले, या नेपाळी कोंबडी चोराचे व्हिडिओ काढून कोणाला काय भेटणार? हे नेपाळी कोंबडी चोर आणि त्याचा बाप आज या पक्षामध्ये तर उद्या त्या पक्षामध्ये, आणि त्यांना जोडीदार म्हणजे एक आमदार असलेला सुपारी घेणारा माणूस. एवढे सगळे मिळून देखील काय होईना, एवढे सगळे भाजपमध्ये घेऊन देखील त्यांच्याच्याने काय होईना. त्यामुळे जाती धर्माच्या नावावर लोकांमध्ये भांडण लावून देणं. sushma andhare पुढे म्हणाले, आता ते पण त्यांच्याच्याने शक्य होईना, त्यामुळे मोदींनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनाच ऑफर देऊन टाकली. पहा सुषमा अंधारेचं viral झालेलं भाषण काय म्हणतात.
मग त्यांची ब्रिगेड सुरू झाली. नवनीत राणा असतील, नितेश राणे असतील, मोहित कंबोज असतील, ती ब्रिगेड बोलायला लागली. नाही त्या भाषा सुरू केल्या. आज पुण्यात त्यांचा एक उपकंत्राटदार बिनशर्त पाठिंब्यावाला बोलत होता. कोण फतवे काढतोय म्हटलं, का फतवे, आम्ही पण फतवा काढू. अरे काढ की, काढ की फतवा. जे ठरवतील काय, मुळात तुम्ही मुस्लिम मतांना किंवा बौद्ध मतांना गृहीत का धरता? हु आर you? तुम्ही काय ठेकेदार आहात का आमचे? बौद्धांना मेंदू आहे, मुस्लिमांना मेंदू आहे. जात आणि धर्मावर बोलणाऱ्या या सगळ्या औलादींना सांगावं लागेल की तुम्ही काय पद्धतीची भाषा करताय, कुणाला शहाणपण सांगताय तुम्ही? आणि त्याचा परिणाम काय झाला माहितीये का? या देशात, या राज्यात कायद्याचं राज्य असायला हवं होतं, पण हे राज्य कायद्याचे म्हणण्यापेक्षा हे राज्य गुंडांचे, हे राज्य खंडणीखोरांचे, हे राज्य चोरांचे झाले की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. काय पोलिसांचा धाक राहिला? अरे आपण आंदोलन केलं एखादं, गेलो आपण एखाद्या ऑफिसमध्ये, जरा काही झालं जास्तीचं आपण बोललो, नियमावर बोट ठेवलं की अधिकारी सांगतोय प्रशासकीय कामात दखलंदाजी केली, टाका तीनशे त्रेपन्न. बरोबर आहे, लगेच आपल्यावर तीनशे त्रेपन्न.
विचार करा, नितेश राणेच्या सभेमध्ये तो चिथावणीखोर बोलतोय म्हणून पोलीस बंदोबस्ताला गेले तर पोलिसांवर दडपण आणण्याचा प्रयत्न नितेश राणे करतो आणि सांगतो की ऐ, काय करायचं ते करून घ्या रे, आपला बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे. काय पद्धत आहे, आपला बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे. अरे नारायण भाऊचा पत्ता कणकवलीच आहे राजा, सागर बंगल्यावर देवेंद्र भाऊ राहतात. हे दडपण आणण्याचा प्रकार आहे, पोलिसांना घाबरवण्याचा प्रकार आहे, पोलिसांवरती एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. मग दुसऱ्या वेळेला पोलिसांनी काय केलं? खरं तर हे सगळं चालू असताना पोलिसांनी तीनशे त्रेपन्न दाखल करणं अपेक्षित होतं, पण नाही दाखल झाली, नाही दाखल झाली. प्रशासकीय कामात कामकाजात अडथळा आणला जातोय. बरं, पोलिसांना नोकरी वाचवायची असेल पण ते ज्या खात्याचे कर्मचारी आहेत त्या खात्याचा मिनिस्टर हा त्या खात्याचा पालक असतो. मग त्या खात्याचे मिनिस्टर म्हणून देवेंद्र फडणवीसांनी पुढाकार घेत तीनशे त्रेपन्न का दाखल केली नाही? हिंमत वाढली नितेश राणेची आणि पुन्हा तो म्हणाला दुसऱ्या सभेमध्ये, ओय पोलीस हो, काय माझा व्हिडिओ रेकॉर्ड करता? इथं बघा, ते आचारसंहितेचा कॅमेरा व्हिडिओ रेकॉर्ड करायला लागलाय. तुमच्या बॉडी लँग्वेजवरून कळतं रे डिपार्टमेंटचा कुठला आणि आचारसंहितेचा कुठला ते. मी म्हणलं ना कायदा माझ्या बापानं लिहिलाय म्हणून. मग काय झालं, पोलिसांनी व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली. काय म्हणतोय नितेश राणे? नितेश राणेने सांगायला सुरुवात केली, ए काय व्हिडिओ रेकॉर्ड करायचं ते करा रे, फार फार तर काय कराल, माझा व्हिडिओ रेकॉर्ड कराल आणि आपल्या बायकांना नेऊन दाखवाल. कोण तू, कोण तू, तुझा काय म्हणून व्हिडिओ रेकॉर्ड केला जाईल? तू कोण असा चिकना बाण तरणार आहे की तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करावा कुणी? सुरू झाला म्हणता म्हणता संपते, तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करायचा होय? दहशत निर्माण करायचा प्रयत्न होता, पोलिसांच्या वर्दीचा अपमान करायचा प्रयत्न होता, या कायद्याचा अपमान करायचा प्रयत्न होता. पण यावरही देवेंद्र फडणवीसांनी चकार शब्द काढला नाही. राजे हो, म्हातारी मेल्याचे दुःख नसते पण काळ सोकावतो. काळ सोकावला, पोलिसांचा धाक राहिला नाही. परिणामी कधी काळी निर्जन रस्त्यावर अंधारात गुन्हे घडत असतील, एकमेकांना सुपाऱ्या दिल्या जात असतील, खुणं पाडली जात असतील, पण देवेंद्र फडणवीस राज्यात गृहमंत्री झाल्यापासून काय परिस्थिती झाली? एका माय माऊलीला आधी मारलं, मग तुकडे केले, मग फ्रीज मध्ये ठेवले, मग कुकर मध्ये शिजवले, मग मिक्सर मधनं काढले, रोज एक एक किलोचे तुकडे कुत्र्यांना खाऊ घातले. एवढा क्रूरपणा! काय पोलिसांचा धाक राहिला? अरे लोक फेसबुक लाईव्ह करून गोळ्या घालायला लागले एकमेकांना. काय पोलिसांचा धाक राहिला? पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या घातल्या जाऊ लागल्या, घातल्या का नाही? हे कुणामुळे झाले? पोलिसांचा वचक कमी झाला तो कुणामुळे? तो देवेंद्र फडणवीसांसारख्या लोकांमुळे, ज्यांना कायदा म्हणजे आपल्या.